नमस्कार बाळांनो, महिन्याभराच्या सुट्टीनंतर आता मी लेक्चर सुरू करतोय. तुम्ही तर कंटिन्यू अभ्यास करताय आणि या महिन्यामध्ये मी काय केलं, अकरावी बारावीचे जे काय वन शॉट्स आपण घेणार आहोत त्याचे सगळे प्रेझेंटेशन बनवलेत आणि आता आपण इथून पुढे वन शॉटला पण सुरू करणार आहे. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा या महिन्याभरामध्ये झालं की CET ची परीक्षा दोन वेळा होणार आहे. ठीक आहे, मग त्याचा फायदा होणार की तोटा होणार हे बरेच प्रश्न आहेत. मॅसेज तर नेहमीप्रमाणे माझ्या ग्रुपवर पडले, ग्रुपवर पर्सनल पण आले, त्यांना रिप्लाय केले. तर थोडीसे एक छोटा व्हिडिओ बनवू की नेमकं ह्याचा फायदा काय होणार, काय तोटा पण होण्याची शक्यता आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करू. ओके, नेहमीप्रमाणे ऑलरेडी सांगतोय की टेलिग्राम आणि ह्याच्यावरती तुम्हाला सगळे अपडेट तर मिळत आहेतच. टेस्ट सिरीज ॲपवर सुरू आहे, more than two hundred test आहेत, ॲपवरती फ्री ठेवलेत, त्या सॉल्व्ह करा. मॉक टेस्ट पण देतोय या महिन्यामध्ये आणि आता पीवाय क्यू देतोय, CET JEE NEET, त्याच्या पीडीएफ टेलिग्रामवर सेंड करेन आणि लाईव्ह टेस्ट म्हणजे तुम्ही स्वतः सोडवू शकता ॲपमध्ये. तशाही एक्झामला आपण ऑनलाईन वगैरे टेस्ट असतात ना, तसे मी पीवाय क्यू पण देतो. ठीक आहे, CET ची परीक्षा दोन वेळा होणार. मग आता हे कशावरनं आलं की JEE मागच्या एक दोन वर्षात चर्चा पण सुरू आहे. आता एक्झॅक्ट कधी होणार आहे, काय होणार आहे अजून ह्याचे डिटेल नाही आहे, पण ह्या वर्षी होणार का हा प्रश्न पण सुरू आहे. मग ह्या वर्षी होणार की नाही होणार पण बऱ्यापैकी चर्चा न्यूज चॅनल्स किंवा प्रिंट मीडिया म्हणजे आपल्या पेपर्सला वगैरे येत आहे. तर आपण ह्याच्या सिनेरिओ डिस्कस करू की बाबा परीक्षा कधी होणं फायद्याचं ठरेल आणि जर या पर्टिक्युलर टायमिंगला जर झाल्या तर तोटा पण होणार का. ठीक आहे, तर CET ची परीक्षा दोन वेळा घ्यायची झाली तर सगळ्यात मोठं चॅलेंज आहे त्यांच्यासमोर की JEE ची एक्झाम. JEE ची एक्झाम दोन अटेम्प्ट त्यांचे काय ऑलरेडी ठरलेले आहेत, एकदा जानेवारी आणि एकदा एप्रिलमध्ये, एप्रिल सेकंड वीक लास्ट मंथच्या लास्टला वगैरे चालत आहे. तर इथं CET सेल कधी घेणार? मी म्हणतो पहिला CET सेलनं परीक्षा व्यवस्थित घ्यावी. इथं मुले एक एक मुलं दोन दोन तीन तीन वेळा फॉर्म भरतात CET सेलमध्ये, ती दोन तीन वेळा अटेम्प्ट करतात, चांगले जे मार्क्स पडले ते बघून ऍडमिशनला जातात. परत मार्क्स कसे पडले काय पडले हा गोळ तर चालूच होता मागच्या वर्षी, पण ते पहिला फोकस करावं, then पुढे बघू. CET सेल तुम्ही म्हणा दोन तीन वेळा पेपर कसे मुलं नावाच्या स्पेलिंग मध्ये चेंज करतात आणि एकटा विद्यार्थी दोन किंवा तीन वेळा फॉर्म. बरेच विद्यार्थी मागच्या वर्षी मला आढळले किंवा वाटलं समजलं की बाबा की मुलांनी दोन दोन तीन तीन वेळा परीक्षा दिल्या. आता त्याच्यावर काय नाही, परीक्षा घेतं वेगळं, ऍडमिशन वेगळं, व्हेरिफिकेशन वेगळं, हे असं काहीतरी चालतंय. पण तो जाऊ दे, आपला आत्ताचा मुद्दा आहे की तोटा होणार. आता कन्सिडर काय करू, ऑप्शन्स काय आहे तिथं. पहिला ऑप्शन्स काय असेल CET सेलकडे की ते परीक्षा कधी घेणार. मग आता काही ठिकाणी म्हणलं जातंय की पंधरा दिवसांनी परीक्षा घेतील, पंधरा दिवसांचा गॅप असेल दोन परीक्षांमध्ये. तर दोन परीक्षांमध्ये पंधरा दिवसाचा जर गॅप ठेवला, मी म्हणतो एप्रिलमध्ये घेतला, एप्रिलला पहिल्या आठवड्यात जर CET ची परीक्षा घेतली, समजा पाच तारखेच्या आसपास अराउंड घेतली, एक्झाम्पल जस्ट द्यालोय मी, आणि दुसरी काय, JEE ची परीक्षा झाल्या झाल्या किंवा त्याच्या लगेच वीस तारखेपासून काहीतरी ते ऍडजस्टमेंट करून घेतली. पंधरा दिवस जर विद्यार्थ्यांना दिले तर काय फायदा आहे त्याचा, काय उपयोग होणार आहे का? तुम्ही म्हणणार हो दोन अटेम्प्ट मिळाले, दोन अटेम्प्ट मध्ये पंधरा दिवसाचा जर गॅप ठेवला तर विद्यार्थी अभ्यास कसा करणार? मग काही म्हण काही विद्यार्थी किंवा ह्यांचे मला आले, सर ते अभ्यास कशाला करायला लागतोय, पहिल्या अटेम्प्ट आणि दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये जे चांगले मार्क्स पडतील ते घेऊन जायचं. हे नाही आहे. JEE काय करताय, पहिला जानेवारीमध्ये घेतं आणि दुसरा एप्रिलमध्ये घेतं. ह्याचा विद्यार्थ्यांना फायदा कसं काय होतोय हे पाहिले का? जानेवारीमध्ये विद्यार्थी कोण असतात, बऱ्यापैकी ज्यांचा अभ्यास झालेला आहे, म्हणजे एक ड्रॉपर तर असतात, जे आज I I T मधले पन्नास टक्क्याच्या आसपास विद्यार्थी ड्रॉपर आहेत, म्हणजे ज्यांनी गॅप घेतला अभ्यास केला, ती मुलं तर फर्स्ट अटेम्प्टलाच फोडतात. चला काही विद्यार्थी आपल्या अकरावी बारावी मध्ये पण खूप चांगले केले, त्यांनी केलं, पण इथं जर कमी मार्क्स पडले विद्यार्थ्यांना तर एप्रिल महिना मिळाला ना त्या JEE वाल्यांना, ह्याच्यामध्ये ते बोर्डची एक्झाम देतात, अभ्यास करतात आणि बऱ्यापैकी टाइम पिरियड मिळाला परत अभ्यास करून जायला, आणि इथं मग ते चांगलं करण्याचे चान्सेस वाढतात. म्हणजे सेकंड अटेम्प्ट एप्रिलमध्ये झाल्यामुळे मॅक्सिमम विद्यार्थ्यांना तिथं काय मिळतोय, चान्स मिळतोय अभ्यास करायचा. पंधरा दिवसाच्या गॅपमध्ये समजा सीईटीच्या CET साठी आपल्याला पंधरा दिवसांचा वेळ मिळाला, किती मिळाले, फिफ्टीन डेज. ठीक आहे, हे आपण असं म्हणतो. ह्या पंधरा दिवसाच्या गॅपमध्ये काय तीर मारायचं आहे आपण? एखाद्याला पंधरा अभ्यास केला, पहिल्या सीईटीला कमी पडले आणि दुसऱ्या सीईटीला लय अभ्यास करतो आणि जातो, कसं करेल? पंधरा दिवसाचा तर वेळ मिळाला. हे पंधरा दिवस फायद्याचे कुणाला ठरतील, जे पहिल्या अटेम्प्टमध्ये गणले, म्हणजे काय पेपरला गेले, टेन्शन वाढलं, चुका झाल्या, असं काहीतरी झालं पहिल्या अटेम्प्टला, घामच पडायला लागला, टाइम मॅनेजमेंट झालं नाही. आता हे टाइम मॅनेजमेंट कुणाचं होत नाही, ज्यांनी मॉक टेस्ट आधी सोडवलेले नसतात, बऱ्यापैकी त्या विद्यार्थ्यांचं होत नाही. जे ऑलरेडी चार पाच दहा टेस्ट सोडवून जातात त्या विद्यार्थ्यांना टाइम मॅनेजमेंट चांगला होतोय, कारण त्यांनी ऑलरेडी प्रॅक्टिस केलंय. मग असे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे पेपरला काही कळालं नाही, ब्लँक झाले, टाइम मॅनेजमेंट झालं नाही किंवा चुका खूप झाल्या, अशा विद्यार्थ्यांना पंधरा दिवसांना फायदा होईल का? त्यांना अनेक अटेम्प्ट मिळाला, त्यांचा अभ्यास झाला होता पण त्यांना एक चांगला अटेम्प्ट मिळाला, दुसऱ्यांनी तिथे स्कोर केला, हा त्यांचा फायदा. पण असे विद्यार्थी किती असतील? खूप कमी असतील ना. दोन अटेम्प्ट द्यायचेच जर असतील तर माझं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं, दोन अटेम्प्ट द्यायचे असतील तर त्याच्यामध्ये गॅप हवा. हे JEE वाल्यांनी केलंय ना तसं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल कसं शक्य आहे हे, दोन महिन्यांनी परीक्षा आता होईल का? नाही ना. मग ह्या वर्षी दोन वेळा परीक्षा घ्यायची लॉजिकच नव्हतं. CET परीक्षा पुढच्या वर्षीच्या मुलांना सांगायचं होतं की बाबा आम्ही दोन वेळा घेतो, पहिला अटेम्प्ट जानेवारीत घेतो, दुसरा एप्रिलमध्ये घेतो, असं काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही मला JEE मध्ये JEE असतो ना, JEE डेट्स पाहून ऍडजस्ट करायच्या जानेवारी महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारीला आता तर आपण जाऊ शकत नाही, कारण फेब्रुवारीला बोर्डची परीक्षा असते, वीस जानेवारीच्या आसपास प्रॅक्टिकल परीक्षा चालू होते, मग तिथंच डेट ऍडजस्ट करून तिथं. आता ह्या वर्षीची तर शक्यता कमी आहे, अजून कुठलंही सर्क्युलर नाही. एप्रिलमध्ये चालले की पंधरा दिवसांचा गॅप, तर मी म्हणतो पंधरा दिवसांचा गॅप लॉजिकल वाटत नाहीये की परत अभ्यास करून मुलं देतील, कारण अभ्यासासाठी वेळ पाहिजे. हा कुणाला फक्त थोडीशी रिव्हिजन रिफ्रेश करायला, आणि ज्यांनी पहिल्या अटेम्प्टमध्ये चुका केल्या त्यांना त्या चुका सुधारण्यासाठी खूप मोठा फरक पडेल का? नाही मार्क्समध्ये. ठीक, मग पहिला सिनेरिओ मला काय वाटतो की बाबा आता कंडिशन काय होऊ शकते, जर ज्या पद्धतीने चर्चा चालू आहे किंवा आहे, मला असं वाटतं की पहिल्या ऑप्शन्समध्ये मार्च एंडला परीक्षा संपल्या संपल्या आपल्या पंधरा तारखेच्या मार्चच्या आसपास होते, ट्वेंटी टू थर्टी ह्या मार्च मध्ये पहिला अटेम्प्ट व्हावा. त्याचा फायदा काय सांगतो, दुसरा अटेम्प्ट मे मध्ये जावा. आता मे मध्ये म्हणणार, मे मध्ये कधी, पाच दहा मे ला हो पाहिजे का? NEET चा पेपर झाल्यानंतर दुसरा अटेम्प्ट लागू दे. म्हणजे काय, पूर्ण एप्रिल महिना आपल्याला मिळाला, पूर्ण एप्रिल महिना अभ्यास करायला गेला ना, मुलांना बऱ्यापैकी अभ्यास होऊ शकतो एक तीस ते चाळीस दिवसांचा पिरियड मध्ये मिळाल्यानंतर. तुम्ही म्हणा सर हे परीक्षा झाल्या झाल्यानंतर आठवड्याभरात परीक्षा घेण्यात लॉजिक काय? आता त्याचं लॉजिक काय, मी दोन ऑप्शन्स देतोय. हा एक ऑप्शन्स का मध्ये गॅप मिळण्यासाठी अभ्यासाला, ह्या ऑप्शन मध्ये फायदा काय होईल, मुलं बोर्डचं प्रिपरेशन करून गेलेत, आठवड्यामध्ये थोडेसे फॉर्म्युले वगैरे रिफ्रेश केले, गेले एक्झाम दिले. परत ज्या मुलांचा स्कोर कमी झाला किंवा जे पेपरला गेल्यानंतर जे मगाशी सांगितल्यासारखं की भीती वाटायला लागली, सुटेना झाले, टाइम मॅनेजमेंट झालं नाही, त्यांना पण सुधारण्यासाठी सेकंड अटेम्प्ट मिळतोय आणि बऱ्यापैकी मध्ये पिरियड मिळाल्यामुळे अभ्यासाला सेकंड अटेम्प्टला फायदा होईल. हे असं जर कॅल्क्युलेशन झालं तीस ते चाळीस दिवसांचं, तर दोन वेळा CET घेण्याचा फायदा हा मुलांना खूप चांगला होईल. हा फर्स्ट सिनेरिओ. सेकंड सिनेरिओ ज्याची खूप चर्चा चालू आहे बऱ्यापैकी, काय, पंधरा डेजचा फिफ्टीन डेजचा गॅप ठेवायचा. मग फिफ्टीन डेजचा गॅप कधी ठेवणार? मग एप्रिलला पहिला घ्यायला पाहिजे. एप्रिलला जर घेतला लगेच पंधरा दिवसानं घ्यायला ऑप्शन राहतो का? नाही. जर एप्रिलला घेतला तर पंधरा दिवसानं एप्रिलला लगेच JEE वाल्यांचे लागणार आहेत. JEE टाइम मॅनेजमेंट व्हायला पाहिजे. आता JEE सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे बाबा पूर्ण भारतभर चालतंय, तर ते आपल्या स्टेट गव्हर्नमेंटचं टाइम टेबल बघून नाही एक्झाम घेणार. मग त्यांच्या टाइम टेबलनुसार आपण बसणार आहे का? नाही बसत आहे. तुम्ही चेक करा, एप्रिल महिन्यात दोन्ही एक्झाम होऊ शकत नाही. मग इथं सिनेरिओ काय राहतोय, मार्च एंड, मार्च एंडला राहील पहिला पेपर आणि एप्रिलमध्ये मिड JEE अगोदर, बिफोर JEE. मग इथं फक्त राहतो ह्या पंधरा दिवसांचा गॅप. आणि हा मला लॉजिकल नाही वाटत पेपर, कारण पंधरा दिवसांमध्ये गडबडीमध्ये मुलांना प्रिपरेशनसाठी ना टाइम आहे, दोन अटेम्प्ट दिले फक्त, जे खूपच कमी मुलांना त्याचा फायदा होईल की जे पेपरला जाऊन टेन्शन ह्या गोष्टींमुळे झाले.
आता तुम्ही म्हणाल मग मेच्या स्टार्टिंगला नाही ना, तिथे NEET आली. मग काही जण म्हणतात सर NEET चा काय संबंध आहे, बाळांनो हा CET चा पेपर आहे आणि बायोवाल्यांची पण पेपर असणार ना, बायो NEET ला पण जाणार आहे आणि CET ला पण जाणार आहे. त्याच्या पुढे जाऊन मी सांगतो की इव्हन दो maths चे पेपर जरी नंतर ढकलले, काही जणांचं लॉजिक काय लागायला लागलं की सर बायोवाल्यांच्या अगोदर घेतील आणि maths वाल्यांच्या नंतर नाही. काही विद्यार्थी दोन्ही ग्रुपचे असतात, ते जे डबल ई देतात, CET देतात, NEET पण देतात, मग ते विद्यार्थ्यांचं ओव्हरलॅप होतं. मग त्यामुळे हे सगळे सिनेरिओचा विचार करावा लागणार आहे परीक्षा घ्यायच्या अगोदर. आणि ह्या वर्षी दोन परीक्षा घेणं मला वाटतं गडबड आहे, एवढ्या गडबडीत लॉजिक वाटत नाहीये. कारण का जर लवकर परीक्षा तर झाल्या तर मुलं पॅनिक मोडला येणार, कारण ते प्रिपेअर कुठे आहेत मुलं, प्रिपेअर कशासाठी आहेत? एप्रिल मे साठी प्रिपेअर आहेत. मग आता हे सगळं पटकन पटकन होण्यात लॉजिक नाही. जर झालं तर मला पहिला ऑप्शन चांगला वाटतो की ऍटलिस्ट महिन्याभरांचा गॅप द्या आणि मग विद्यार्थी प्रिपेअर होऊ दे आणि एक्झामला जाऊ दे, जेणेकरून सगळ्यांचाच फायदा. CET सेलला पण टाइम मिळतोय, प्लस मुलांना पण प्रिपरेशनला वेळ मिळाला, काही गडबड झाली नाही. आणि आता पेपर चेकिंग काय वगैरे थोडीच हातानं करायचं आहे, सगळं तर ऑनलाईन आहे, त्याला काही लय वेळ लागणार नाहीये. आणि पहिल्या पेपरचे मार्क्स जर लगेच डिक्लेअर झाले फर्स्ट अटेम्प्टचे, तर मुलांना कळेल की बाबा आपण वीक आहे. काही मुलं प्रिपरेशनसाठी फोकस करतील, काही जणांना समजेल बाबा माझा physics वीक आहे, केमिस्ट्री वीक आहे, maths किंवा बायोमध्ये कमी पडतायत, तर तिथं मुलं जास्त आणखीन फोकस करतील ना, मध्ये महिनाभर वेळ मिळाला. सो लॉजिकल असं वाटतं की दोन्ही परीक्षांच्या मध्ये ऍटलिस्ट तीस दिवसांचा गॅप असावा. बाकी आता काय होईल आयडिया नाहीये, अजूनही फिक्स कन्फर्म नाही झालं दोन्ही वेळा होणार आहे का, पण बऱ्याच मेसेज येत आहेत, ह्या गोष्टी असतात ते इथं आले. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये टाका आणि कुठले व्हिडिओ पाहिजे ते पण टाका. आता आपण वन शॉट सिरीज सुरूच करतो. मी पहिला physics शिकवतो आणि then maths मी आणि प्रतीक शिकवायचा प्लॅन करतो. ठीक आहे, चला thank you.